शहरी भागासह ग्रामीण भागामधील तरुण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राज्यभर सीएम चषक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं यासाठी पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात फंड देखील उपलब्ध करून देण्यात आला होता त्यामुळे राज्यभरामधील विविध तालुक्यामध्ये या स्पर्धा भरवल्या होत्या या स्पर्धांना खेळाडूंचा देखील उत्तम प्रतिसाद मिळाला होता आंबेगाव तालुक्यामधील सातगाव पठार या ठिकाणी अठरा जानेवारी रोजी सीएम चषक स्पर्धा संपन्न झाल्या त्यासाठी पक्षाच्या वतीनं फ्लेक्सबाजी करत पॅम्पलेटचं वाटप करून जाहिरातबाजी करण्यात आली स्पर्धेचं उद्घाटन श्री मसोबा साखर कारखाना संचालक विकास रायकर आणि आंबेगाव तालुका भाजप अध्यक्ष संजय थोरात जयसिंग एरंडे आणि प्रमुख कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं परंतु भाजपनं आयोजित केलेल्या या स्पर्धांना प्रवेश फी विनामूल्य असताना देखील आंबेगाव तालुका भाजपच्या वतीनं खेळाडू संघाकडनं सुमारे पंधरा हजार रुपयांपर्यंत प्रवेश फी घेऊन स्पर्धा भरवल्या गेल्या असा प्रकार समोर आलाय क्रिकेट स्पर्धा कधी चालू चालले तारखे तारखेपर्यंत चालणार आले होते काय माहिती आहे सहभाग घेतला त्याच्यात प्रवेश फीसाठी काय किती प्रवेश फी आहे पंधरा हजार ही बाब पक्षाच्या वरिष्ठांच्या लक्षात आली असता त्यांनी स्पर्धा बंद करण्याचे आदेश दिले आहेत आंबेगाव भाजपच्या कार्यकर्त्यांनी रातोरात फ्लेक्स काढून सीएम चषक नावानं भरवलेली स्पर्धा पीएम चषक नावानं केली आहे सीएम चषक नावानं पार पडलेल्या स्पर्धा रात्री या रात्रीमधनं पीएम चषक नावानं कशा पार पडल्या हा प्रश्न तालुक्यामधील जनतेला पडलाय याचीच चर्चा सर्वत्र सुरू आहे स्पर्धेमध्ये आयोजकांचा उल्लेख करू नये सर्व संघांना टी शर्ट आणि इतर साहित्य मोफत द्यावं कुठल्याही संघाकडनं प्रवेश फी घेऊ नये असे पक्षांचे आदेश होते असं असताना देखील केवळ तुटपुंजा पैशांसाठी आंबेगावमधील पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी पक्षाची प्रतिमा मलिन करून पक्षाच्या ध्येय धोरणांना काळं फासण्याचा प्रयत्न केलाय दोन डिसेंबरला सीएम चषक स्पर्धा संपल्या असल्याचे पक्षानं जाहीर केलं असताना देखील स्पर्धा भरवल्याच कशा असा प्रश्न भारतीय जनता पार्टीचे लोकसभा संपर्क प्रमुख जयसिंग एरंडे यांनी विचारला त्यावेळी आमच्याकडनं चूक झाली असं त्यांनी कबूल केल्या अमोलजी तुम्ही जो प्रश्न विचारला तुम्ही सीएम चषक नावाच्या स्पर्धा घेतल्या त्याचं तालुक्यामध्ये किंवा अन्य लोकांमध्ये चर्चा तुम्ही त्याचं बाधारीकरण केलं त्या गोष्टीचा मी सहजपणे इन्कार करणार नाही कारण लोकांनी ते फ्लॅशबोर्ड बघितले ते पॉम्पेट बघितले त्याच्यावर जे बक्षिसं होती एक ते चार नंबरची एक लाख रुपयाची बक्षिसं अन्य लोकांनी किंवा आमच्याच नेते मंडळींनी ने एक लाख रुपयाची जी मदत केली शीएमचे आधी प्रवेश फी पंधरा हजार रुपये येण्याप्रमाणे जर अठरा संघाची प्रवेश फी दोन लाख सत्तर होत असेल आणि इतर खर्च मिळून जो काही चार साडेचार लाखापर्यंत खर्च होत असेल तर अनाधिकृतपणे असं जरी लोकांना वाटत असेल तर आम्हीसुद्धा ते प्रवेश फी पंधरा हजार रुपये प्रमाणे किंवा मान्यवरांनी दिले एक लाख रुपये सीएम चषकाला ते घ्यायलाच नाही पाहिजे होतं अशी आम्हाला सक्त ताकीदवर नव्हती हो ही सुद्धा आम्ही काय प्रमाणामध्ये ते मान्य केले आणि नाही पण पक्षाने तुम्हाला फंड तर दिला होता ना ठीक आहे फंड दिला होता तो आम्ही स्वीकारलेला आहे कारण आमच्यामध्ये मी पहिले तुम्हाला सांगितलं आमच्या अध्यक्षांना नवीन असल्यामुळं त्या काही गोष्टी समाधी नसतील किंवा त्यांना पूर्ण राजकारणाचं अंगण आहे असं मला वाटतं त्याच्यामुळं ह्या घटना घडून गेलेल्या आहेत त्याच्यावर मी म, काल शुभेच्छित त्यांनी सुद्धा सर्व खेळाडूंचं स्वागत करून सगळ्या गोष्टीचा खुलासा मात्र याबाबत चषकाच्या फलकावरती ज्यांचे फोटो झळकले ज्यांचे वर्तमानपत्रामध्ये फोटो सहित बातम्या झळकल्या असे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष संजय थोरात यांना विचारणा केली असता आम्हाला याबाबत काहीही माहिती नाहीये असं ते म्हणाले पेठसारखा विभाग होता ते तरुण आले तिथले का आम्हाला सीएम चषक लावूनच आम्ही त्यांना होकार दिला आणि नंतर चौकशी केली का ते स्पर्धा भरवताना ते म्हटले आम्ही एंट्री फी वगैरे गोळा करणार आहे तो म्हंटल एंट्री फी गोळा केल्यानंतर तुम्हाला सीएम चषक नावाला स्पर्धा भरवता येणार नाही आम्ही तशी मुख्यमंत्री त्यांना चौकशी केली तर ते म्हटले भरवता येणार नाही त्याच्यामुळं आम्ही नंतर काय बदल नाही केला आम्ही त्या स्पर्धा पीएम चषक नावानच उद्घाटन केलं पीएम चषक नावान स्पर्धा भरवल्या की ज्या पद्धतीने स्पर्धा त्याची प्रसिद्धी आहे सीएम चषक नावाने देण्यात आली आज बातम्या आल्या तर कुठलीही सीएम चषक वृत्तपत्रांमध्ये नाही आहे आणि कुठंच आहे त्याचा उल्लेख काही सीएम चषक हा उल्लेखच नाही पीएम चषक ह्याच नावा आपण उल्लेख केलेला आहे तुम्ही दाखवा कुठल्याही पेपरला आलाय सीएम चषक नावा सीएम चषक नाही आणि असल ते तर ते जाणीवपूर्वक किंवा कोणी खडसाळपणे किंवा चुकीने झालं असेल ते चुकून झाले त्या गोष्टी आहेत जे पॉम्प्लेट वाटले गेले वा असतील तर त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं का ते तेही तुम्ही वाटलं नाही किंवा तिथनं जर चुकीने वाटले गेले असं तुमचं म्हणणं आहे ठीक आहे हा निर्णय अचानक झाला असेल काही लोकांनी वाटले असतील मला नाही वाटत वाटले तर आम्ही तर काय वाटले नाही वाटले असतील तरी नजर चुकीने पूर्वी छापले असतील दिले गेले असतील तर असतील कदाचित सांगा की जर आपले कार्यकर्ते होते त्या ठिकाणी ज्या ज्यांनी स्पर्धांचं आयोजन केलं mm. त्यानंतर त्याच्या वरची फळे म्हणलं तर तालुका अध्यक्ष म्हणजे आपणच आणि त्याच्या वरची फळे म्हणलं तर जिल्हाध्यक्ष असतील किंवा त्या ठिकाणी पदाधिकारी असतील सीएम चषक भरवला असताना बारा डिसेंबर रोजी त्याची मुदत संपलेली होती बरोबर mm. mm. तर त्यानंतर हे जर आपले कार्यकर्ते असतील हे जर सीएम चषक भरवण्याला जर आग्रह असेल तर आपण त्याची समजूत का काढू शकले नाहीत किंवा ज्या पद्धतीने वृत्तपत्रामध्ये चुका ज्या झाल्या त्याच्यावर आपण आतापर्यंत स्पष्टीकरण का दिलेले नाही सीएम चषक भरवलं म्हणजे तुम्ही जी मुदत होती मुदत संपल्यानंतर जे राहिले होते त्यांना फक्त जिल्हा लेवलला खेळता येणार नाही राज्य लेवलला खेळता येणार नाही पुढच्या स्पर्धेत भाग येणार नाही येणार नाही पण ज्यांना खेळायचे त्यांच्याकरता आपण त्या स्पर्धा तालुका लेवलला घेऊ शकतो असं काय नव्हतं का नंतर स्पर्धाच घ्यायची नाही असं काय नाही आम्ही तर सांगितलं का बापड साहेबांच्या नावानं पीएम चषक जे आहे पालकमंत्री चषक गेली दोन वर्ष घेतोय सगळं सर चालत की तुम्ही पाहता पालकमंत्री चषक दोन वर्ष होतोय गेल्या वर्षी आंबेगाव चषक चषक मध्ये त्याच्या अगोदर सीएम चषक मधून जर निवडक खेळाडूंची जर वरती जिल्हा जर निवड होणार नव्हती तर मग कुठेतरी खेळाडूंची फसवणूक होती किंवा काय असं तुम्हाला वाटत नाही का वाट कारण खेळाडूंना सांगितलेलं आहे की निवड संपलेली हे जात आहे सगळ्यांना माहिती त्याचं काय खेळाडूंना जाणून बुजून आपण खेळत नाही असा काय विषय नाही त्यामागे सांगितलेला नाही किंवा थांबून ठेवला असा विषय नाही आंबेगावमधील भाजपच्या दोन नेत्यांची अशी वेगवेगळी वक्तव्य पाहिल्यानंतर भाजपमध्ये पा कुठेही संवाद उरला नाहीये असं चित्र समोर येत आहे सत्ताधारी पक्ष असूनही भाजपला आंबेगावमध्ये म्हणावी तशी ताकद अजूनही निर्माण करता आली नाहीये आणि त्यातही अशी अंतर्गत गटबाजी पाहून भाजप पा कार्यकर्ते आता गोंधळलेल्या स्थितीमध्ये असतात अमोल सी चोवीस तास आंबेगाव